Hi, hello, नमस्कार. मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे मंगळवार. तर सकाळ सकाळ नवरोबा चालले ड्युटीला. कुठेतरी मोर्चा आहे मला वाटतं राहुरीला, तर तिकडे चालले ते ड्युटीला. तर त्यांना वाटा लावते आता आणि मग बाकीच्या कामाला सुरुवात करते. तर मुलगा बोलला मी खूप दिवस झाले इडली डोसाच नाही खाल्ला, तर इडली करा आज. तर इडली डोसा सांबार बनवते आज. तर मोसम असं झाला आहे, तर मग मोसम दाखवते बघा. तर आभाळ इतकं आलं आहे आणि थोडीशी म्हणजे हलकी हलकी झिमझिम पण चालू झाली, बारीक बारीक बुंद येते एकदम. तर बघा आता आभाळाचा नुसता गाळ झाला आहे, पण येत आहे आणि पळत आहे नुसतं आभाळ. हे बघा. तर आहो चालले ड्युटीवर. थोडं थोडं पाऊस म्हणजे एकदम हलकी हलकी बुंदाबांदी चालू आहे, झिमझिम चालू आहे थोडीशी. म्हटलं मोठी गाडी घेऊन जा, तर त्यांनी मग मोठी गाडी घेऊन गेले. तर बघा आता हे काल दुपारी मी भिजू घातलं होतं, रात्री मी हे वाटून ठेवलं सगळं इडलीचं आणि म्हटलं सकाळी इडली करावं मुलांना. तर मुलं बोलले खूप दिवस झाले इडली खाल्ली नाही. तर मी काय केलं, एक ग्लासभर उडदाची डाळ, 2 ग्लास तांदूळ आणि थोडंसं 2 मूठभर साबुदाणा असं भिजू घातलं होतं दुपारी आणि रात्री हे वाटून घेतलं आणि म्हटलं मस्त सकाळचं आता इडल्या बनवते. तर तांदळातलंच मी सगळं पाणी ओतून घेतलं आणि मनी प्लांट असतात ना आपले लावलेले छोटेले झाडं, त्यांना घालायचं. आपण स्वयंपाकाला लागलो ना, डाळ तांदूळ हे सगळं धुतो ना, तर त्याचं पाणी कधीही ओतून नाही द्यायचं, आपण ते झाडांना घालायचं. तर झाडं खूप छान येतात त्यांनी. तर तांदळाचं पाणी मी फक्त झाडांसाठी ओतून काढलंय आणि जे डाळीचं पाणी होतं ना ते मी असं डाळ वाटण्यासाठी वापरले थोडं थोडंसं. तर इडलीचं पीठ कसं करायचं असतं, जास्त पातळ पण नाही करायचं, जरा घट्ट घट्टच वाटायचं. आणि वरून लागलं आपल्याला पाणी थोडंसं असं वाटलं खूप घट्ट झालं आहे तर वरतून मग नंतर थोडंसं टाकता येतं, पण पातळ झाल्यावर मग अवघड होतं. तर रात्रीचाच हा व्हिडिओ आहे, मी त्यामध्ये ॲड केला आहे सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्यासाठी. तर सकाळ सकाळ किचनमध्ये आले मी नवरोबाला चहा करून देण्यासाठी, त्यांना ड्युटीवर जायचं होतं. तर किचनमध्ये आल्यानंतर पाहिलं तर जे इडलीचं वाटून ठेवलं होतं ना मी रात्री, तांदूळ उडदाची डाळ वगैरे इडली बनवण्यासाठी, तर ते इडलीचं बॅटर पातेल्यामधून वर येत होतं. तर हे पहा, सकाळ सकाळ मी आले ना किचनमध्ये चहा करून द्यायला, तर याच्यावरती असं यायला लागलं होतं बॅटर एकदम. तर याच्यातलं मी काही हे पहा याच्यात काढून ठेवलं आहे, म्हणजे हे जास्त आता फुलून अजून ते पहा अर्ध मी म्हणजे थोडंसं याच्यामध्ये काढलं आहे, तरी पण आता परत याला असे बुडबुडे यायला लागलेत आणि वरती यायला लागले, म्हणजे खूप छान फर्मंट झालं आहे. असं आपलं चांगलं फुललं ना पीठ इडलीचं डोस्याचं, तर इडली आपली खूप छान होती. तर हे पहा सांबरासाठी डाळ काढून ठेवली, मुलांनी कांदा कापून ठेवला आहे तर आता मी आंघोळ करून येते आणि पटपट त्या इडल्या बनवते. एकीकडे सांबर बनवायला टाकते. तर झाली माझी आंघोळ, आता देवपूजा पण झाली. आता सांबर तर मी शिजायला टाकलं होतं आंघोळ जाण्याआधी, ते शिजले, त्याला फोडणी देते आणि इडली बनवून घेते. मुलांना पण भुका लागल्यात. तर चला आता इडली सांबर बनवते. तर आंघोळीवरून आल्यानंतर पटपट मी इडल्या करायला घेतल्या. इडलीच्या पातेल्यात पाणी उकळायला ठेवलं, त्यामध्ये एक लिंबू कापून टाकलं, म्हणजे इडलीचा जो कुकर आहे ना तो असा काळपट होत नाही. तर इडलीचं मी पीठ घेतलं, त्यामध्ये मीठ नव्हतं घातलं, मी मीठ घालते आणि जरा मिक्स करून घेते. ते परत पातेलं भरायला लागले, आता असं फुलायला लागले परत. तर हे पीठ आहे ना जास्त वेळ वरती ठेवून जमत नाही, ते मग आंबट होतं जास्त वेळ जर वर राहिलं तर. तर आपल्याला इडली करून झाल्यानंतर उरलेलं पीठ लगेच आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं असतं, म्हणजे जे जास्त आंबट होत नाही. इडलीचे जे कुकरच्या प्लेट आहेत ना, तर त्यांना मी थोडं थोडं तेल लावून घेतलं आणि इडलीचं पीठ टाकून आता कुकरमध्ये ठेवून देते. पाण्याला उकळी आलेली आहे आणि एकीकडं मी सांबार ठेवले, सांबाराला पण मी म्हणजे फोडणी दिली. तर आंघोळीला जाण्याआधीच मी डाळ आणि ते शिजायला घालून गेले होते, त्यामुळे पटकन झालं सांबार. आणि आता इडल्या ठेवते. तर आता तुम्ही बोलताल की एवढं सांबार केलं आहे आणि एवढं इडलीचं पीठ आहे. तर माझ्या मुलांचं कसं आहे, त्यांना इडली खायची असते ना, एका दिवशी मी केलं ना तर मला जास्तीचं करावं लागतं, कारण त्यांना दिवसभर इडली खायची असते. बाकीचा स्वयंपाक करायचंच नाही, फक्त इडली सांबार खोबऱ्याची चटणी असं ते खातात. त्यामुळे मी जास्तीचं भिजू घालत असते. आता दिवसभर ते इडल्या खात बसणार आहेत, त्यामुळे सांबार पण जास्तीचंच केलं आहे मी. कारण एकदा जर इडल्या खाल्ल्या ना त्यांना 15 दिवस काही गरज पडत नाही ते, कारण त्यांनी पोटभर खाल्लेले असतात. त्यामुळे पुन्हा 15 दिवस मी काही इडली करत नाही. मध्ये आधी मग ते वेगवेगळे नाश्ते खात राहतात, कुठं ढोकळा बनवला, कुठं काय बनवलं, त्यांचं असं असतं, एकच त्यांना जमत नाही. खाण्यासाठी खूप नखरे असतात पोरांचे. तर हे पाय इडली मस्त झाली, आता काढून घेते मी. तर आपण साबुदाणा टाकला ना इडलीच्या पिठामध्ये भिजून थोडंसं, म्हणजे तर काय होतं, आपलं इडली ना अशी काळपट होत नाही, एकदम पांढरी शुभ्र होती आणि अशी एकदम अशी सॉफ्ट होती, एकदम अशी लुसलुशीत होती. त्यामुळे थोडासा साबुदाणा घालायचा. तर तुम्हाला इडली काढून दाखवते, तुम्ही बघू शकता किती एकदम आल्हाद निघली जाती. आणि साबुदाणा घातल्यामुळं इडली आपली अजिबात कडक होत नाही, एकदम सॉफ्ट झाल्या जाते. त्यामुळं आपण डाळ आणि तांदूळ भिजायला घातले ना, त्याच वेळेस आपण थोडेसे साबुदाणा पण 2 मूठभर भिजू घालायचा. तर तुम्हाला तोडून दाखवते मी इडली आता किती एकदम सॉफ्ट झाली, तुम्ही बघू शकता, एकदम अशी लुसलुशीत झाली. तर नाश्ते पाणी झाले, जेवण झाले, आता आले बाहेर मी. तर वातावरण इतकं भारी झालंय ना, खूप मस्त आहे. ऊन नाही काय नाही, आभाळ आलेलं आहे आणि थोडं थोडं झिमझिम मध्ये मध्ये चालू आहे. तर जनावरं चरायला आले तिकडं. हे पहा, तर चारा आता बराचसा झालाय ना बऱ्यापैकी, तर जनावरं चरायला येतात.
आणि इथं हे पहा बकऱ्या चरत्यात, अशा बकऱ्या इथं चरतात ना, त्यामुळं काय होतंय, असे छोटे छोटे जर झाडं लावले बाहेर आपण तर ते अजिबात ठेवत नाही, काही पण असू द्या खाऊन घेतात. तर बकऱ्या येतं, जनावरं येतं. हे पहा इकडं पण जनावरं येतं, काही बसलेत खाली. तर सारखं ठाकठूक ठाकठूक आवाज येतो ना कामाचा, तर इथंच हे काम चालू आहे आणि मग याचंच काम चालू राहतं ना, त्यामुळं त्या मशीनचा वगैरे आवाज येत राहतो. तर असे इकडं जनावरं वगैरे चरायला येतात ना, असं वाटतच नाही की आपण इकडं म्हणजे सिटीत राहतो, असं गावाकडल्यासारखंच वाटतं, खूप छान वाटतं. तर पहिलं आम्ही राहत होतो ना, तिकडं पहिलं घर होतं आमचं शाहूनगरला, तर तिथं रो हाऊसिंगमध्ये घर होतं आमचं. तर तिथं असं खूप कोंदटल्यासारखं वाटायचं, तिथं वाटायचं आपण आज सिटीमध्ये राहतो, खूप गर्दी आहे, गाड्या लावायला सुद्धा व्यवस्थित जागा नव्हती. तर आपल्या व्हिडिओमध्ये मी आपले झाडं पण दाखवत असते ना, तर आजच्या व्हिडिओला दोन ताईंच्या पण कमेंट होत्या आहेत आणि एक दादाची पण कमेंट आहे की तुम्ही कोथिंबीर, मेथी, पालक, वांगे असं छोटं मोठं म्हणजे भाजीपाला का करत नाही. तर ताई दादांनो, आपलं हे ना झाडं आहेत ना, झाडांचा वसा पडतो त्या जागेवरती आणि मग आपलं भाजीपाला लावलेला तो व्यवस्थित येतच नाही, तर असं आहे, त्यामुळं नाही लावत. पण आता तुम्ही इतकं मला बोलले ना, मला पण खूप असं हे वाटलं की आपण नाही ना भाजीपाला लावायला पाहिजे. तर मी आता माती आणायला चालले, माती आणून ठेवते आज आणि मग उद्या आहे ना टेरेसवरती मी आता भाजीपाला लावणार आहे, वांग्याचे झाडं, त्यानंतर कोथिंबीर असं म्हणजे वरती टेरेसवरती लावते. तर वरती एक नळ पण काढायला आहे पाण्याचा ना, तर तिथं मला लावता येईल आणि पाणी पण घालता येईल. तर टेरेसवरतीच मी आता थोडं असं माळवं करणार आहे. तर मी आता माती आणायला चालले, मुलगा आणि माझा भाऊ गेलाय पुढं, मी चालले आता पाठीमागून. तर चला. तर आम्ही आलो तिकडं मोकळ्या वातावरणामध्ये माती भरण्यासाठी. तर भाऊ तिथं उभा आहे आणि पोरगा इथं उभा आहे. <laughs> पोरगा पळतोय. <laughs> हा का? तर हा उकरतोय माती, तर त्याला मी भरू लागते, मासे काय भरू लागणार त्याला. धर भाऊ.
हो, जेवण करायचं.
<laughs> वरची वरची भरले, खाली नको खोदत बसू.
तर तुम्ही बघू शकता इथं ना खूप काळी माती आहे बरं का. पण याचं काय होतंय, असं पाऊस म्हणजे पाणी दिलं आपण, पाऊस पडला ना इतका चिखल डेंजर होतोय ना, एकदम असं कडक माती होती ही, असं एकदम अशी पोकळ राहत नाही. त्यामुळे इथली माती मी घेत नाही शक्यतो. पण चला आता नेऊन पाहते. तर झाडांना आम्ही नर्सरीतून किंवा गावाकडून माती आणत असतो.
हा.
सकाळी इडली सांबार बनवलं होतं, तर सांबार भरपूर उरलेलं आहे. मुलं बोलले आपल्याला लापशी कर खाण्यासाठी सांबाराबरोबर. तर मग हे पहा भरडा घेतलाय मी, मस्त खरपूस भाजीते आणि लापशी बनवते आता. हे पहा, चला तर लापशी बनवून घेते. म्हणजे भाजी बनवायचं टेन्शनच नाही, लापशी बनवते आणि सांबार तर आहे, थोडंसं भात घालत झालं संध्याकाळचं काम. तर नवरोबा अजून ड्युटीवरून नाही आले, फोन आला होता येतो बोलले, तर ते पण ड्युटीवरून येऊ राहिले. लापशी खाते मस्त गावरान तुपातली, घरचं तूप बनवलेलं आहे ना गावरान, तर साई ठेवत असते मी फ्रीजरमध्ये आणि मग तूप करत असते. तर आता मस्त लापशी बनवते. तर लापशीचा व्हिडिओ नाही शूट केला मी, कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता त्यामुळं. तर शॉर्ट व्हिडिओ मी शूट केला आहे, तो आपल्या चॅनलवरती मी टाकनच. आणि लापशी कशी बनवायची चुलीवरचा व्हिडिओ पण आपल्या चॅनलवरती आहे, तर हवं तर तुम्ही तोही चेक करू शकता. पूर्ण रेसिपी त्याच्यामध्ये दाखवलेली आहे. तर बघा लापशी बनवून झाली आता मस्त. लापशी शिजली, थोडी मुरायला ठेवते आता एकदम मंद गॅसवर, झाकण ठेवून देते. अजून 4-5 मिनटं मंद गॅसवर शिजली ना तर एकदम अशी फुलंती आणि मस्त होईल. आणि सांबार पण गरम केले. नवरोबा आले ड्युटीवरून, तर त्यांना लगेच फोन आलाय, आल्या आल्या, तर ते आता हॉलमध्ये कोणासंग तरी बोलतेत. तर नवरोबा आलेत, पाहूया आपण. हे पहा जेवायला बसलाय, किचनवर वाट बघत बसलाय.
हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे. हम्म, हम्म. हम्म.
तर ते बोलते त्यांच्या मित्राबरोबर, तर त्यांचं बोलणं झालं ना त्यांना फ्रेश व्हायला लावते. त्यानंतर आम्ही जेवण करतो सगळे आता. तर हा व्हिडिओ मी इथंच एंड करते आता. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.